हॅलो गाईज, अजून एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला हॅपी दसरा. आम्ही सकाळी लवकर उठलो, देवपूजा केली आणि सगळ्या शस्त्रांची पूजा केली. सरस्वतीचं चिन्ह काढलं पाटीवरती आणि त्याची देखील पूजा करून घेतली. आज त्याचा मान असतो. मग योगेशनी पटापट सगळीकडे तोरण बांधून घेतले, हार वगैरे लावून घेतले आणि बघा किती छान दिसतंय. आणि मग आम्ही लवकर सगळं आवरून खालती गेलो गाडीची पूजा करायला. आणि गाडीवर कोण बसलंय बघा, विद्मयी मॅडम. <laughs> नंतर मी तिला पोज देण्यासाठी, फोटो काढण्यासाठी केवढं म्हणवत होते की तू कॅमेराकडे बघ, पण ती काय कॅमेराकडे बघायला तयार नव्हती. तिकडे लहान मुलं खेळत होती, ती कंटिन्यू त्यांच्याकडेच पाहत होती. मग नंतर आम्ही पटकन गणपती पूजन केलं. फोर व्हीलरमध्ये जो आम्ही छोटासा गणपती बाप्पा बसवला आहे त्याची पूजा करून मग गाडीची पूजा करायला सुरुवात केली. आणि हे सगळं मस्त असं दसेराचं फेस्टिव्ह वाईब्स एवढे छान वाटतात ना. आजूबाजूला सगळे पूजा करत असतात, लहान मुलं ओरडत असतात, खेळत असतात. तर खालती सोसायटीमध्ये जाऊन पूजा करायची पण एक वेगळीच मज्जा असते. तर आम्ही मस्तपैकी आतमधली पूजा करून थोडीशी आरती वगैरे केली गणपती बाप्पाची छोटीशी. आणि मग दुसऱ्या बाहेरच्या साईडला जाऊन आमच्या छोट्या गाडीची पूजा केली, जी की माझी प्लेजर आहे. माझ्या वडिलांनी दिलेली ही पहिली गाडी आहे मला, जेव्हा मी कॉलेजला होते. आणि ह्या गाडीने मला 15 वर्ष साथ दिली आहे. त्याच्यामुळे सर्वात पहिलं मी ह्याची पूजा करते आणि मगच फोर व्हीलरची पूजा करते. आपली पहिली लक्ष्मी असते खरंच ती, ओल्ड is gold म्हणतो ना ते हेच. आणि नंतर मग वळले आमच्या मोठ्या गाडीची पूजा करायला. मग पहिलं चाकांवरती पूर्ण पाणी वगैरे लावून हळदी कुंकू लावून घेतलं. छान बोनेटवरती स्वस्तिक काढला, हळदी कुंकू फुले सगळी वाहिली आणि त्याला छान असा हार लावला आम्ही दोघांनी मिळून. आणि खरंच नवरा बायकोनी आणि फॅमिलीच्या सगळ्यांनी मिळून पूजा करण्यात एक वेगळाच आनंद असतो. आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आम्ही खालती जाऊन छान गाड्यांची पूजा केली. आणि ह्यावेळेस एक नवीन मेंबर होता, ते म्हणजे विद्मयी. नंतर मी फटाफट वरती आले, कारण की मी पुरण वगैरे शिजवलं होतं, पण बाकीची सगळी तयारी माझी बाकी होती. मग मी पटकन भात लावला, भजे तळून घेतले, पापड केले, गरम गरम पोळ्या केल्या, कारण मला नैवेद्य दाखवायचा होता देवाला. त्यामुळे मी फटाफट सगळं आवरून घेतलं. आणि विद्मयी तेवढ्यात झोपली होती आणि तिचे डॅडा तिच्याजवळ बसले होते, म्हणून बरं झालं. त्यामुळे मला टाईम भेटला. आणि हा बघा आपला मस्त नैवेद्य तयार आहे आणि मी देवाला दाखवला आणि दोघांनी एन्जॉय केला. असा होता आमचा दसरा.